नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मध्यरात्री EVM मध्ये ठेवलेल्या स्ट्रॉंग रूम मध्ये रोहित पवार यांचा गंभीर आरोप. भाजपच्या पंचवीस ते तीस कार्यकर्त्यांनी स्ट्रॉंग रूममध्ये घुसण्याचा प्रयत्न केला असल्याचा गंभीर आरोप शरद पवार गटाचे नेते रोहित पवार यांनी केलाय. तर माझे कार्यकर्ते आणि सीआरपीएफ जवानांनी संयमानं परिस्थिती हाताळली. यावेळी पोलीस प्रशासनानं गुन्हा दाखल करण्याऐवजी त्रास दिला असल्याचंही रोहित पवार यांनी म्हटलंय. रोहित पवार यांनी ट्विट करत भाजपवर गंभीर आरोप करत निशाणा साधलाय. भाजपच्या सुमारे पंचवीस ते तीस कार्यकर्त्यांनी मध्यरात्री EVM मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, परंतु माझे कार्यकर्ते आणि सीआरपीएफच्या जवानांनी संयमानं परिस्थिती हाताळत हा प्रयत्न हाणून पाडल्याबाबत त्यांचे आभार. याबाबत गुन्हा दाखल करताना भाजपच्या दबावाखाली असलेल्या स्थानिक पोलीस प्रशासनानं मात्र सहकार्य करण्याऐवजी त्रास देण्याचीच भूमिका घेतली. अशी निवडणूक आयोगानं योग्य ती दखल घ्यावी अशी मागणीही यावेळी त्यांनी केली आहे. पुढे रोहित पवार यांनी असं म्हटलंय की भाजप कार्यकर्त्यांचा हा प्रयत्न म्हणजे पराभवाच्या भीतीनं सुरू असलेली गुंडागर्दी आहे. पण पुढील चोवीस तासातच कर्जत जामखेडच्या जनतेकडून लोकशाही मार्गाने या गुंडगिरीला चाप बसल्याशिवाय राहणार नाही असं म्हणत त्यांनी विश्वास व्यक्त केला.